आज मराठा समाजाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दिवस आहे. गेल्या अनेक वर्ष म्हणजे मला मी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्यावर मराठा महासंघामध्ये काम केलेलं आहे, तेव्हापासून चाळीस वर्ष मराठा समाज आरक्षणासाठी झुंज देत आहे, संघर्ष करत आहे. पण आज जरांगे पाटील एक नेतृत्व, विस्थापितांचं गरजवंत मराठ्याचं नेतृत्व उदयास आलं आणि या जिद्दी माणसांनी त्याच्या पाठीमागं लाखो नव्हे तर करोडो मराठा समाज त्यांच्या पाठीमागं उभारला. आणि आज मुंबईकडं निघताना वाटेत नवी मुंबई येथे राज्याचे मंत्री मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेबांनी येऊन मराठा समाजाला आरक्षण मंजूर केलं. आज जवळजवळ सत्तावन्न लाख कुणबी सर्टिफिकेट केवळ जरांगे पाटलामुळं आज शासनाच्या अधिकाऱ्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आज सगळे सोयऱ्याची जरी व्याख्या केली तर एका सर्टिफिकेट सर्टिफिकेटच्या पाठीमागं दहा जण जरी म्हटले तर कमीत कमी तीन ते साडेतीन कोटी लोकांना आज मराठा समाजाचा कुणबी म्हणणं आरक्षण मिळणार आहे. मराठा समाजाचा ओबीसीमध्ये सामील होणार आहे आणि कायद्याच्या पद्धतीने हे आरक्षण मिळालेलं आहे. कारण कुणबी हा पूर्वीच ओबीसीमध्ये आहे आणि जो शेतकरी आहे, जो गोरगरीब आहे, हा कुणबी समाजाला आता तीन साडेतीन कोटी लोकांना मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मराठा समाज हा कुणबी समाज म्हणून पुढं ओबीसीमध्ये येणार आहे. त्यामुळं आजचा विजय हा फार मराठा समाजाचा मोठा आहे आणि ह्याचं सगळं श्रेय जर कुणाला जात असेल तर सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना सा जात आहे. अशा नेतृत्वाला ह्याच्या पुढं एक समाज म्हणून कुठेही काम करताना आम्ही मनोज जरांगे पाटील हेच आमच्या समाजाचे नेते राहतील एवढंच या प्रसंगी सांगतो.